नमस्कार, मी शोभा. पंगतमध्ये आपले पुन्हा एकदा स्वागत आहे. आजची रेसिपी आहे दूधी भोपळ्याची भाजी. अगदी चटपट तयार होणारी रेसिपी आहे. टिफिनसाठी सुद्धा तुम्ही ही भाजी करू शकता आणि जी मुलं दूधी भोपळ्याची भाजी खात नाहीत त्यांनासुद्धा नक्की ही भाजी आवडेल. तुम्ही एकदा ही रेसिपी नक्की ट्राय करा. आता इथे एका कढईमध्ये मी 1 टेबलस्पून इतकं तेल गरम करून घेतलं. त्याच्यामध्ये कापलेला दुधी घाला. दुधीच्या अशी बटाट्यासारख्या फोडी करून घ्यायच्या आणि मिनिटभर आपल्याला ह्या दुधी तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. परतत असताना त्याच्यामध्ये आपण पाव चमचा हळद घालूया. हळद घातल्यानंतर दुधी आपल्याला परतून घ्या. दुधी परतल्याने काय होईल, भाजी अजून छान खमंग लागेल, भाजीची चव अजून छान लागते. मुलं जर तुमची दूधी भोपळ्याची भाजी खात नसतील तर अशा पद्धतीने त्यांना ही भाजी करून तुम्ही टिफिनला वगैरे देऊ शकता. आता इथे दुधी सगळा भाजून झाल्यावर काढून घेऊया. त्याच कढईमध्ये 1 टेबलस्पून इतकं तेल घातलेलं आहे. त्याच्यामध्ये पाव चमचा मोहरी घाला. मोहरी चांगली फुलू द्या. मोहरी फुलल्याच्या नंतर आपल्याला याच्यामध्ये पाव चमचा जिरं घालायचं आहे. जिरं मोहरी चांगलं फुलून घ्या. इथे बघू शकता तुम्ही, जिरं मोहरी चांगलं फुललेलं आहे. ह्याच्यामध्ये एक कांदा बारीक चिरलेला घाला. कांदासुद्धा आपल्याला गुलाबी रंगावरती परतून घ्यायचा आहे. कढीपत्त्याची पानं घातलेली आहेत. ही भाजी तुम्ही कांदा टोमॅटोवरती सुद्धा करू शकता. ही भाजी करताना गॅसची फ्लेम आपल्याला मिडियमच ठेवायची. आता याच्यामध्ये आपण एक पाव चमचा हिंग घालूयात आणि एक बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा आहे. इथे बारीक चिरलेला टोमॅटो घालून टोमॅटो चांगला परतून घ्या. त्याच्यानंतर आता आपण याच्यामध्ये एक वाटण घालणार आहोत. वाटणामध्ये मी ओलं खोबरं, थोडीशी कोथिंबीर, 2 मिरच्या आणि अद्रक लसूण घातलेलं आहे. याची एक हिरवी चटणी तयार करून घेतलेली आणि ते घातलेले आहे. जर तुम्हाला वाटण घालायचं नसेल तर तुम्ही स्किप करू शकता. आता वाटण घालून मिनिटभर चांगलं परतून घ्या सर्व. आता याच्यामध्ये आपण पुन्हा पाव चमचा हळद घालायची आहे, कारण सुरुवातीला आपण दुधी परतताना पाव चमचा हळद घातली होती ना, म्हणून आता परत पाव चमचा घाला. जिरं घातलेलं आहे एक लहान चमचा, 1 चमचा धने पावडर आणि 1 चमचा मालवणी मसाला घातलेला आहे. आता हे सर्व मसाला आपल्याला चांगला परतून घ्यायचा आहे. मसाला खाली लागू नये म्हणून थोडंसं पाणी घालूयात आपण, म्हणजे मसाले चांगले एकजीव होतील आणि टोमॅटोसुद्धा चांगला मॅश होईल. तुम्हाला ही भाजी जर रस्सा भाजी जर करायची असेल तर तुम्ही याच्यामध्ये करताना थोडंसं 1 कपभर गरम पाणी घालून रस्सा भाजीसुद्धा करू शकता. पद्धत हीच असणार आहे. आता दुधी घालूया. दुधीसुद्धा चांगला अर्धा मिनिटभर परतून घेऊयात.
आणि छान अशी तयार होते भाजी, चवीला तर खूप छान लागते. माझ्या चॅनलवरती दूधी भोपळ्याची भाजी डाळ घालून केलेली आहे, ती रेसिपीसुद्धा तुम्ही तिथे बघू शकता. दुधीचे काप फ्राय केलेले आहेत, तीसुद्धा रेसिपी आहे. आता चवीनुसार मीठ घालूया आणि ह्या भाजीमध्ये थोडंसं पाणी घालणार आहे मी. आणि भाजी आता आपल्याला वाफेवरती शिजवून घ्यायची आहे. जर तुम्हाला रस्सा भाजी करायची असेल तर तुम्ही झाकणावरती पाणी ठेवून ते गरम पाणी तुम्ही याच्यामध्ये ओतू शकता. इथे बघा 10 मिनिटासाठी मी भाजी शिजायला ठेवलेली, 5 मिनिटानंतर मी चेक करते तर भाजी आपली अजून थोडीशी कच्ची आहे. अजून आपण 5 मिनिटासाठी ती वाफवून घेणार आहोत आणि पुन्हा 5 मिनिटानंतर आपण चेक करून घेऊया. इथे बघा मसाला पण छान तर्री सुटलेली आहे मसाल्याला, भाजी एकदम छान अशी सुकी तयार झालेली आहे. बघा दुधी सर्व शिजलेलं आहे, आपली dhudhichi bhaji तयार झाली. आता आपण याच्यामध्ये कोथिंबीर घालूया, गॅसची फ्लेम बंद करूया. कशी वाटली तुम्हाला दुधीच्या भाजीची रेसिपी? अगदी साधी सोपी पद्धत आहे. अशी भाजी तुम्ही टिफिनला सुद्धा काही गडबडीच्या वेळेस करू शकता. रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा व रेसिपी जास्तीत जास्त शेअर करा, कमेंट करा. आपल्या चॅनलवरती दुधीच्या भाजीचे अजून 1-2 रेसिपी आहेत, त्या पण जाऊन तिथे तुम्ही बघू शकता. तसेच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.